राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या झपाट्याच्या दौऱ्यामुळे त्यांची गतिमान, निर्णायक आणि अविरत अशी राजकीय कार्यशैली पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी एका दिवसात मुंबईतील महत्त्वाचे शासकीय काम उरकून थेट विदर्भात दोन ठिकाणी प्रचारसभांचा धडाका लावला. त्यामुळे ना थमेंगे कहीं ना रुकेंगे, विकासाचा एकच वादा अजितदादा ही घोषवाक्याची प्रतिमा अधिक ठळक झाली आहे. कोणताही राजकीय विरोध, अडथळे किंवा समीकरणे आडवी आली तरी विकासाच्या वाटचालीत थांबणार नाही, असा आत्मविश्वास व सातत्य अजितदादांच्या कार्यशैलीतून दिसते. अजितदादांच्या कार्यशैलीमुळे काम म्हणजे विकास आणि विकास म्हणजे अजितदादा असा सरळ अर्थ कार्यकर्त्यांच्या मनात कोरला गेला आहे. आज सकाळी अजितदादांच्या दौऱ्याची सुरुवात मुंबईत झाली. संविधान दिनानिमित्त संविधान पत्रिकेला अभिवादन करत राज्यघटनेच्या मूल्यांची जपणूक हीच खरी लोकशाहीची ताकद असल्याचा पुनरुच्चार केला. त्याचबरोबर सकाळी अजितदादांनी मुंबईतील 26/11 दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या वीरांना श्रद्धांजली अर्पण केली. आज सकाळी मुंबईतील कार्यक्रम आटोपून अजितदादा पवार विशेष विमानाने थेट अकोला विमानतळावर दाखल झाले. येथे राष्ट्रवादी काँग्रेस महानगरच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी घोषणाबाजीच्या गजरात त्यांचे जल्लोषात स्वागत केले. विधान परिषद सदस्य व राष्ट्रवादी काँग्रेसचे विभागीय समन्वयक संजय खोडके, राष्ट्रवादी काँग्रेस अकोला महानगर अध्यक्ष विजयभाऊ देशमुख यांच्या नेतृत्वात माजी नगरसेवक गौतम गवई, मनोज गायकवाड, फैयाज खान, संतोष डाबेराव, नितीन झापर्डे, अब्दुल रहीम पेंटर, अफसर कुरेशी, दिलीप देशमुख, बुडन गाडेकर, नकीर खान, अशोक परळीकर, महिला आघाडी अध्यक्ष मंदाताई देशमुख, सुषमाताई निचळ, युवक अध्यक्ष अजय मते, अश्विनीताई यादमराळे, आकाश इंगळे, नितीन क्षीरसागर, गजानन मुरुमकार, यश सावल, प्रकाश खंडारे तसेच इतर पदाधिकारी व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. विमानतळावर अल्पावधीतच झालेल्या चर्चेत नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचे स्थानिक समीकरण, उमेदवारांची स्थिती, प्रचाराचे नियोजन याबाबत अजितदादा पवार आणि विजयभाऊ देशमुख यांच्यात सविस्तर चर्चा झाली. औपचारिक स्वागत सोहळा आटोपताच अजितदादांनी वेळेचा क्षणभरही विलंब न लावता थेट प्रचारासाठी मार्गस्थ झाले.